चाळीस टक्के डिस्काउंट आहे. खूपच सुंदर आहे बघा.
गोल्ड प्लेटेड दोन ग्रॅम mangalsutra आहे.
हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. पाहिली ना तुम्ही ज्वेलरी, येते ना मी दरवेळेला तुम्हाला दाखवायला नवीन नवीन छान छान ज्वेलरी. पण तुम्हाला एक छानशी आता एक न्यूज द्यायची आहे. आपण जे ज्वेलरी बघतो आहे Rajgharana gold forming jewellery या शॉपला पनवेलमधल्या दागिन्यांची आपण व्हिडिओ करत आहोत. एकतीस डिसेंबरपर्यंत लकी ड्रॉ होता. कोण कोण आलं मला तर कळलंच नाही, तुम्ही कमेंटमध्ये मला सांगितलं नाही. अजूनही तुम्ही जर आले नसणार तर तुम्हाला छान खुश खबर आहे आणि ती म्हणजे आहे अठ्ठावीस पासून, म्हणजे आता येणार आहे अठ्ठावीस पासून ते जानेवारी पाच पर्यंत तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे कोणत्याही ज्वेलरीवरती. ह्या ज्या ज्वेलरी दिसत आहेत किंवा तुम्हाला ह्या ज्या साईडला ज्वेलरी दिसत आहेत बघा. आणि आपण आतापर्यंत जितकेही व्हिडिओ केलेले आहेत rajgharana शॉपच्या, तर त्यामध्ये तुम्हाला कोणती ज्वेलरी आवडत असेल तर तुम्ही या घ्यायला या आणि पाच तारखेच्या आत तुम्ही आल्यावर तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट भेटणार आहे. तर आले नसणार तर नक्की या. तर ताई आधी तुम्ही शॉपचा पत्ता सांगून द्या. आपण दरवेळेला सांगत असतो पण प्रत्येक व्हिडिओमध्ये नवीन आपले लोक असतात पाहणारे, तर सांगून द्या.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं rajgharana gold forming ज्वेलरीमध्ये. आपला पत्ता आहे ओल्ड पनवेल, Jay Bharat Naka, opposite Iyengar bakery.
त्यांचा नंबर पत्ता स्क्रीनवर आपण नेहमीप्रमाणे देणारच आहेत. जे नवीन असतील त्यांच्यासाठी आपल्याला सांगावं लागतं. तर आता तुम्ही हे जे नवीन डिझाईन आम्हाला दाखवणार आहेत तर ह्या किती ग्रॅमच्या आहेत?
हे दोन ग्रॅमचं आहे.
गोल्ड प्लेटेड आणि
हां, ही गोल्ड प्लेटेड दोन ग्रॅम mangalsutra आहे.
ओके
हे गोल बंच बोलतात ह्याला.
अच्छा. तर आपण मागच्या वेळेला दरवेळेला जेही दागिने असतात ते नवीन असतात.
ही गोल बंच डिझाईन आहे.
आता मी पण जे घातलेले बघू शकतात तुम्ही. तुम्हाला माग हे किती?
ते तीन ग्रॅमचं आहे. तीन ग्रॅमचं आहे ते.
ओके, तीन ग्रॅमचं आणि हे आपलं दोन ग्रॅमचं.
दोन ग्रॅमचं आहे.
तर दरवेळेला आपल्या नवीन नवीन ज्वेलरी पाहायला भेटतायत. माझे घातलेले दागिने तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघतातच आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये जे दागिने नव्हते ते तुम्हाला भेटणार आहेत इथं. तर इथले दागिने जर तुम्हाला आवडत असतील तर त्याचे स्क्रीनशॉट काढा, म्हणजे तुम्हाला आल्यावरती त्यांना दाखवता येईल आणि लगेच घेऊन जाता येईल. ओके
तुमच्याकडचा पण कोणता डिझाईन असेल ना, ते पण आम्ही सेम टू सेम कॉपी करून बनवून देतो.
ओके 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 म्हणजे कोणाला काही आवडलं तर तुम्ही त्यांना दाखवा, ते लगेच तुम्हाला तसं सेम to same ready करून देतो.
हां, सेम टू सेम बनवून देतो. हो.
हे किती आपले एक ग्रॅमचे
आणि हो, हे सगळं हे दोन ग्रॅमचं आहे आणि इथून हे सगळं एक ग्रॅमचं आहे.
पूर्ण जो आपल्याला बघा सुंदरसा सागर दागिन्यांचा मंगळसूत्रांचा दिसतो आहे आणि थोडे लॉंग नेकलेस पण आहे ह्या साईडला बघू शकतात.
हो. ते
त्या छान छान डिझाईन जर तुम्हाला आवडल्या असतील तर इथं या आणि छान छान दागिने स्वस्त आहेत, चाळीस टक्के डिस्काउंट आहे, त्याचा लाभ घ्या आणि मस्त मस्त घेऊन जा. तर आता हे ओके,
हे शॉर्ट mangalsutra आहे. शॉर्टमध्ये तुम्हाला पण पाहिजे तशी डिझाईन भेटेल, भरपूर डिझाईन्स आहे, पाहिजे तशी भेटेल.
ज्यांना जशी डिझाईन छोटी बघा, इतकी सुंदर नाजूक डिझाईन आहे बघा, ही पण भेटेल.
हे डायमंड mangalsutra आहेत. हम्म.
ज्यांना भरलेली पाहिजे त्यांना भरलेलीही भेटेल.
हे भरलेले. हम्म.
तर हे एक ग्रॅममध्ये आहे.
हा, आणि हे हातातले mangalsutra आहेत.
हो, आपण मागच्या वेळेला पण व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. गळ्यात घालायला वेळ नाही, दिसायला चांगलं वाटत नसेल तर बघू शकता तुम्ही, हातातलं mangalsutra आहे, फॅशन आहे आजकाल घालतात, तर हेही घेऊ शकतात.
हे डायमंड mangalsutra आहे, डायमंड पॅन्डलचे.
ओके, पॅन्डल साईज.
हम्म.
आणि हे एक आम्हाला नवीन दिसतंय, खूपच सुंदर आहे बघा.
हा हा आणि हे पट्टीमध्ये आहेत, गोल्ड गोल्डनमध्ये.
ओके,
हे नवीन डिझाईन आहे ही पण, ही गेल्या वेळेस नव्हते, सगळे नवीन आले.
हा म्हणजे जे मागच्या वेळेला आपण पाहिलं त्यापेक्षा आपल्याला या सगळ्या नवीन नवीन पाहायला भेटतंय.
हा, हे चैन mangalsutra आहे, साईडून चैन आहे आणि मध्ये ब्लॅक मनी आहे त्याला.
ओके, आता आपण इकडचं बघूया.
हम्म. हे पण.
तर आता हे आपले कोणते mangalsutra आहेत ताई?
हे दोन वाटीचे mangalsutra आहे, सिंपल डेली यूज करासारखे.
हा, ज्यांना मोठे पेंडल अजिबात आवडत नाही, हे पण एक ग्रॅम मध्ये.
हां, एक ग्रॅममध्ये.
ओके,
हे डायमंडमध्ये, हे मोठे एक ग्रॅममध्येच, एक ग्रॅममध्येच, एक ग्रॅममध्ये.
हे किती ग्रॅम? एक ग्रॅम मध्येच आहे, म्हणजे डिझाईन वाईज नाहीये.
हां, डिझाईन वेगवेगळी आहे बघा.
नाही नाही, डिझाईन मोठी छोटी असेल तरी ते एक ग्रॅमचं आहे.
मोठ हो हो हो.
ओके,
आणि हे डायमंडमध्ये आत्ता न्यू पॅटर्न आले डायमंडमध्ये.
वाव, हे पण खूपच सुंदर दिसतंय. ज्यांना गोल्ड नसेल पाहिजे बघा, तसं सुंदर डायमंड मध्ये तुम्हाला भेटेल.
हे पण एक आहे नवीन.
वाव, ही डिझाईन तर खूपच सुंदर आहे. हे नवीन आलेले डिझाईन, हे पण आम्हाला नवीन पाहायला भेटतंय.
हां, बंच डिझाईन आले, bunch bunch design, daily wear करायला.
काय नाव आहे याचं? Bunch. Okay, bunch बांधून बांधून केलेली म्हणून बंच.
हां, बंच
तर बघा, हा जो बांधलेला भाग दिसतोय तुम्हाला, तर हे बंच वाटते म्हणून त्याची बंच डिझाईन मध्ये
बंच डिझाईन. आणि हे न्यू पॅटर्न आत्ता आले ते हाराचे वगैरे, कोल्हापुरी साज, काष्टा वगैरे नेसला ना की कोल्हापुरी साज.
एक कोल्हापुरी साज, नऊवारी साडीवरती छानपैकी.
हां,
आणि हे आपले
चांगलं न्यू पॅटर्न हाराचे हार आहेत, वेगवेगळे व्हरायटी आले न्यू पॅटर्नमध्ये
हे हारमध्ये आहेत, जो आपण बघा हा मध्ये घातलेला आहे.
त्याचा.
तर अशा टाईपचे इथं हे लॉंग टाईपचे आपण आधी पाहिलेले आहेत. आणि हे
हे साज, कोल्हापुरी साज.
ओके, आणि कोल्हापूर साज आणि आपले लॉंग mangalsutra.
आणि हे घंट, लॉंग घंट.
तुम्ही आता इतक्या दिवसापासून बघताय, दोन महिन्यापासून लकी ड्रॉ mangalsutra महोत्सव, तर त्याचा निकाल आता जाहीर होणार आहे पाच तारखेला आणि एकतीस तारीख लास्ट होती. तर पाच तारखेला तुम्हाला तुमचा नंबर लागला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी यावं लागेल पाच तारखेला. तर तुम्ही शॉपला केव्हाही येऊ शकता, शॉप ओपन झाल्यापासून ते जेव्हा बंद होतं तोपर्यंत तुम्ही केव्हाही येऊ शकतात. आणि तुम्ही इतक्या दिवसापासून इथे आले, व्हिजिट दिली, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि तुमचा नंबर लागू शकतो, त्यासाठी तुम्हाला यावं लागेल पाच तारखेला. तर हा लकी ड्रॉ जो आहे ओपन होणार आहे पाच तारखेला. तर पाहिले ना तुम्ही छान छान डिझाईन. याहीपेक्षा अजून तुम्हाला जर बघायचे असतील तर तुम्ही इथं शॉपलाच तुम्हाला यावं लागेल आणि सुंदर सुंदर डिझाईन तुम्हाला घेता येतील, नेता येतील आणि छानसा डिस्काउंट भेटणार आहे चाळीस टक्के, तोही फक्त पाच तारखेपर्यंत. या लवकर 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 या आणि छान छान डिझाईन घेऊन जा. तसा तर नंतर राहणारच आहे काही नाही काही, पण आपल्याला जर जास्त डिस्काउंट भेटायचं असेल तर तुम्हाला यावं लागेल, तेही पाच तारखेपर्यंत. आणि त्यांनी जो लकी ड्रॉ ठेवलेला होता एकतीस तारखेपर्यंत, तोही कोणाला ना कोणाला लागणार आहे, तोही तुम्हाला बघायला भेटेलच. तर तो लकी ड्रॉ तर आहेच, पण नंतर तुम्हाला चाळीस टक्के डिस्काउंट आहे. तर असं डिस्काउंट घ्यायचा असेल तर लवकर या आणि छान छान डिझाईन घेऊन जा. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.